नमस्कार, स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती निमित्ताने प्रभाग क्रमांक 7 येथे दिवसातून दोन वेळा सफाई करा, हर्षकुमार येलन यांचे मनपा प्रशासनाला निवेदन. प्रभाग क्रमांक 7 येथील सार्वजनिक स्वच्छतेबाबत नागरिकांच्या तक्रारी आहेत. अपुऱ्या मनुष्यबळामुळे प्रत्येक कॉलनी परिसरात दररोज साफसफाई होत नाही. कमी कामगारांमुळे महापालिकेने रस्ते सफाईसाठी 4 स्वीपिंग मशीन घेतलेले आहेत. दिनांक 13 एप्रिल रोजी बाहुलपुरी दिवस आणि दिनांक 14 एप्रिल रोजी महामानव डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती निमित्ताने प्रभाग क्रमांक 7 मध्ये मोठ्या प्रमाणात कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेले आहे. त्या निमित्ताने आजपासून दिनांक 18 एप्रिलपर्यंत प्रभागात दिवसातून दोन वेळा स्वीपिंग मशीनद्वारे रस्ते सफाई करण्यात यावी अशी मागणी माजी नगरसेवक हर्षकुमार येलन यांनी केलेली असून त्या संदर्भात आज मनपा प्रशासनाला निवेदनही सादर करण्यात आले.
आज महापालिकेत माननीय हेमंतजी निकम साहेब, उपायुक्त धुळे महानगरपालिका यांना माझ्या प्रभाग क्रमांक 7च्या साफसफाईबद्दल एक निवेदन दिलेले आहे. मी आणि माझे ज्येष्ठ सहकारी अमोल बोमासुडे आम्ही दोघांनी आज त्यांना एक निवेदन दिलेलं आहे की 13 तारखेला बाहुलपुरी दिवस आहे आणि 14 तारखेला बाबासाहेब आंबेडकर जयंती आहे आणि आमच्या भागात साफसफाईनिमित्त काही कर्मचारी कमी असतात आणि सणाचा दिवस असल्यामुळे आमच्या या भागात दोन्ही कार्यक्रम असल्यामुळे फार मोठ्या प्रमाणावर कार्यक्रमाचे नियोजन केलेले आहे. म्हणून पुढे आजपासून 18 तारखेपर्यंत आपल्याकडे कर्मचारी संख्या अपुरी जरी असली तरी आपल्याकडे 4 स्वीपिंग मशीन्स आहेत. त्या 4 स्वीपिंग मशीनच्या सहाय्याने चांगल्या प्रकारे तिथं साफसफाई करून मिळावी, नागरिकांची सोय व्हावी म्हणून आज आम्ही असं एक निवेदन साहेबांकडे दिलेलं आहे. साहेबांनी आजपासून मशीनद्वारे साफसफाई करण्याचे आदेशित केलेले आहे.